आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
गणेश विसर्जन करून घरी परत येत असताना धुळ्यातील एकाचा दुर्दैवी मृत्यू. धुळ्यातील रिअल स्टार शुभम सिंघवी याचा अपघातात दुर्दैवी मृत्यू. धुळे शहरातील सहजीवन नगर येथील रहिवासी असलेल्या शुभम सांघवी या युवा उद्योजकाचा आज गणेश विसर्जन करून घरी परत येत असताना मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या कुंडाणे फाट्याजवळ भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. धुळे शहरालगत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील कुंडाणे फाट्यावर मोटरसायकलचा अपघात झाला आणि या अपघातात शुभम सिंघवी या धुळ्यातील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रात्री उशिरापर्यंत मोठ्या मंडळाचे विसर्जन हे तापी पात्रात करण्यात येत असते आणि त्यासाठी शुभम संघवी आज सकाळी आपल्या दुचाकीने गणेश विसर्जनासाठी तापी नदीपात्रात गेला असता परत येत असताना मोटरसायकलचा अपघात झाला आणि जागेवरच शुभम याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.